नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर आपण बेडवर कांदे लावले असेल, त्या बेडवर कांदे लावल्यामुळे आपल्याला फायदा होतो, पण काही बेडवर पाणी जात नाही. त्याचे कारण तुम्हाला सांगतो मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, हे पूर्णपणे होल हे बंद झालेलं आहे, त्यामुळे इथं पाणीच नाही आलेलं. ह्या साईडला भरपूर पाणी आलेलं आहे, पण हे पाहू शकता मित्रांनो, ह्या साईडला भरपूर पाणी आहे, पण इथं पाणीच नाही आलेलं. आता तुम्हाला याचा एक मी उपाय एक सांगतो. हे आपल्या नखाने असं एकदा दोनदा असं केलं ना, याच्यातून पाणी सहज बाहेर येतं. तर शेतकरी मित्रांनो पहा, तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली, त्यासाठी आपल्या यूट्यूबला व इंस्टाला सबस्क्राईब आणि फॉलो झालाच पाहिजे. जय शिवराय.
होर पुढं तू सोड निराशा, तुझा तुला तू दे दिलासा, तुफान पेटू देऊरी.